लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंकलीतील सिध्देश्वर सोसायटीकडून सभासदांना 15% लाभांश : वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थापक रणजीत शिरशेट यांची घोषणा. प्रामाणिक हेतू समोर ठेवून कार्य करत असल्यामुळे संस्था विकसित होत आहे. संस्था ही कुटुंबाप्रमाणे कार्य करत असून सर्वांच्या परिश्रमातून संस्थेच्या प्रगतीत वाढ होत आहे. सभासदांचे हित जोपासण्याचं कार्य निस्वार्थीपणे केलं जात असून शेतकऱ्यांनाही ही संस्था आर्थिक पाठबळ देणारी ठरली आहे, असे सांगून सिद्धेश्वर क्रेडिट सौहार्दचे संस्थापक रणजीत शिरशेट यांनी सभासदांना 15% लाभांश देण्यात येणार असल्याचं घोषित केलं. अंकली येथील सिद्धेश्वर क्रेडिट सौहार्द सहकारी संस्थेच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पांडुरंग कुन्नुरे, सुनील कोरे, मलगोंडा पाटील, दिलीप शिंदे, पापू किलिकत, बाबुराव झिपरे, मल्लाप्पा बाकी, पांडुरंग वड्डर, सुरेश शिंदे, सचिन पाटील, मारुती जाधव, राजू जाधव, पृथ्वीराज यादव, CDO Amit Nalawade, संस्थेचे संस्थापक रणजित शिरशेट यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुन्नुरे उपस्थित होते. अहवाल वाचन करताना संचालक विक्रम शिरसेट यांनी चालू आर्थिक वर्षात संस्थेचे 4028 सभासद असून 38,71,800 रुपये शेअर भांडवल आहे. ठेवी 44,97,34,273, संस्थेला 88,70,035 रुपये नफा झाला असल्याचं सांगितलं. स्वागत कार्यदर्शी अमर शिरसेट, सूत्रसंचलन शहानवाज मुल्ला यांनी केलं. विश्वजित लोकरे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी तानाजी रोडे, मांजरी.